नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Hiwarkhed येथील सहदेवराव भोपळे विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. हिवरखेड येथील सहदेवराव भोपळे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अनिलकुमार भोपळे यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. या समारंभास संस्थेचे कार्यवाह श्यामशील भोपळे, उपाध्यक्ष डॉक्टर प्रमोद भोपळे, सुनील राऊत, पंचायत समितीच्या गटशिक्षणाधिकारी सुनीता तळोकार, संस्था संचालक रवींद्र भोपळे, प्रकाश खोब्रागडे, शिवशंकर मार्के, संचालिका अन्नपूर्णाबाई बंड, साधनाताई भोपळे, संस्था संचालक प्राध्यापक कौस्तुभ भोपळे, पालक संघाचे माजी पदाधिकारी डॉक्टर भास्कर कोरडे, सुभाष राऊत, तेल्हारा केंद्राच्या प्रमुख सीमाताई टोहरे, बेलखेड केंद्राचे प्रमुख शिवाजी तायडे, हिवरखेड केंद्राचे प्रमुख गजानन राऊत, विशेष शिक्षक अक्षय फुलारी, मुख्याध्यापक प्रमोद पोके, लक्ष्मण हिवराळे, राजेश वानखेडे, रामेश्वर शिंगणे, प्रेस क्लबचे अध्यक्ष सतीश इंगळे, पत्रकार संजय आठवले, चंचलताई पितांबरवाले, मनोज भगत, फारुख सौदागर, महादेवराव गावंडे, डॉक्टर मुदस्सीर अली, पालक प्रतिनिधी सत्यदेव तायडे, विशेष उपस्थिती माजी विद्यार्थ्यांसह आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर सामूहिक कवायतीचे अत्यंत शिस्तबद्ध व प्रभावी सादरीकरण केले. या उपक्रमात भोपळे विद्यालय, सेंट पॉल अकॅडमीचे तसेच जिल्हा परिषद मुलांची प्राथमिक शाळा या तीन शाळेतील शिक्षक, शिक्षिका, पालकांसह 1400 विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी लेझिम, घुंगरू काठी, डंबेल्स व रिंग यांच्या सहाय्याने देशभक्तीपर कवायती सादर करून उपस्थितांची मने जिंकली. या दिनाचे औचित्य साधून माजी विद्यार्थी संघाच्या लोगोचे मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकेत संस्थेचे सहकार्यवाह स्नेहल भोपळे यांनी संस्थेची माहिती दिली.
या प्रसंगी वैद्यकीय क्षेत्रातील सर्वोच्च पदवी मिळविल्याबद्दल डॉक्टर भूषण कोरडे, कलाक्षेत्रातील यश गिरे तसेच सामाजिक कार्यकर्ते रवींद्र गावंडे, नवनिर्वाचित नगरसेवक रामेश्वर हागे, नगरसेविका शीतल प्रमोद पोके, जयश्री महादेवराव गावंडे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या दिनी सामाजिक कार्यकर्ते नितीन अग्रवाल यांच्या सहयोगातून विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे संचालन डॉक्टर शंकर दुनघव व डॉक्टर मयूर लहाने यांनी केले. या समारंभाच्या यशस्वीतेसाठी प्राचार्य संतोषकुमार राऊत व पर्यवेक्षक गणेश खानझोडे यांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक, शिक्षिका व कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. रयत संवादसाठी फारुख सौदागर, तेल्हारा, अकोला. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.